पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, ओवी नंबर 61 ते 80. नातरी अपत्यांते माये सांडुनी जरी जाये, तरी ते कैसे निजिये के कृष्णा. तैसा सर्वा परी आम्हासी देवा तुची एक आहासी. आणि बोलिले जरी न मानिसी मागील माझे, तरी उचित काय आम्हा. जे व्याभिरचेना धर्मा, ते झडकरी पुरुषोत्तमा सांगे आता. हे सकळ कुळ देखोनी जो शोको उपनालासे मनी, तो तुझी या वाक्या वाचुनी न जाय आणिके. हेत पृथ्वी तळापू होईल, हे महेंद्र पदही पाविजेल, परी मोह हा न फिटेल मानसीचा. जैसी बीजे सर्वता आहाळती, तुई सुक्षेत्री जरही पोरिली, तरी न विरुढती सिंचिली आवडे तैसी. ना तरी आयुष्य पुरले आहे, तरी औषधे काही नोहे, येथ एकची उपेगा जाये परमामृत. तैसे राज्यभोगा समृद्धी, उज्जीवन नोहे जीवबुद्धी, हेत जिवाळा कृपानिधी कारुण्य तुझे. ऐसे अर्जुन तेथ बोलिला, जव एक क्षण भ्रांती सांडिला, मग पुनरुपी व्यापिला उर्मितेने. की मज पाहता उर्मी नोहे, हे अनारिसे गमत आहे, तो ग्रासिला महामोहे काळ सर्पे. सवर्म हृदय कल्हारी, तेथ कारुण्य वेळेच्या भरी, लागला म्हणोनी लहरी भांजेचिना. हे जाळोनी ऐसे प्रौढी, जे दृष्टी सवेची विष फोडी, ते धावया श्रीहरी गारुडी पातला की. तैसिया पंडू कुमरा व्याकुळा, मिरवतसे श्रीकृष्ण जवळा, तो कृपावशे अवलीळा रक्षिला आता. म्हणोनी तो पार्थू मोहफणी ग्रस्तू, म्या म्हणितला हा हेतू जाणोनिया. मग देखा तेथ फाल्गुनू, घेतला असे भ्रांती कवळून, जैसा घनपटळी भानू आच्छादिजे.
तया परी तो धनुर्धरू झालासे दुःखे जर्जरू. जैसा ग्रीष्मकाळी गिरिवरू वनवनलका म्हणोनी सहजे सुनिळू कृपामृते सजळू. तो ओळलासे श्री गोपाळू महामेघू. तेथ सुदर्शनांची द्विती तेची विद्युल्लता झळकती. गंभीर वाचा ते आयती गर्जनेची. आता तो उदार कैसा वर्षेल तेने अर्जुना चळू निवेल. मग नवी विरुडी फुटेल उन्मेषाची. ते कथा आईका मनाची आरानुका. ज्ञानदेव म्हणे देखा निवृत्तीदासो. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी. या ओव्यांचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. कृष्णा ऐक, आईने जर मुलाचा त्याग केला तर ते कसे जगेल? त्याप्रमाणे देवा तूच एक आम्हाला सर्वतोपरी आहेस आणि आत्तापर्यंतचे बोलणे जर तुला मान्य नसेल तर जे आम्हाला उचित असून धर्माच्या विरुद्ध नसेल ते पुरुषोत्तमा चटकन आता सांग पाहू. हे सर्व कुळ पाहून मनामध्ये जो शोक उत्पन्न झाला आहे तो तुझ्या उपदेशावाचून दुसऱ्या कशानेही जाणार नाही. यावेळी संपूर्ण पृथ्वीचे साम्राज्य मिळाले अथवा इंद्रपदही मिळाले तरी माझ्या मनाला मोह दूर होणार नाही. ज्याप्रमाणे पूर्ण भाजलेले बी सुपीक जमिनीत पेरले व त्याला हवं तेवढं जरी पाणी घातलं तरी त्याला अंकुर फुटणार नाही. आयुष्य संपलं असलं म्हणजे औषधानं काही होत नाही, पण तिथे एक परमामृताचाच उपयोग होतो. अगदी त्याचप्रमाणे या माझ्या मोहित झालेल्या बुद्धीला राज्यभोगाचे प्रलोभनही उत्तेजन देऊ शकणार नाही. यावेळी हे कृपानिधे, तुझी कृपाच माझा आधार आहे. जेव्हा क्षणभर अर्जुनाची भ्रांती दूर झाली तेव्हा अर्जुन असं बोलला, मग पुन्हा त्याला मोहाने व्यापून टाकलं किंवा विचार केला असता मला असे वाटते की हे मोहाची लाट तर दुसरेच काही असावे. महामोहरूपी कालसर्पाने त्याला ग्रासले असावे. मर्मस्थान जे हृदय कमळ त्या ठिकाणी करुणारूपी भर सांजवेळेला त्या महामोहरूपी काळसर्पाने त्याला दंश केला, म्हणून या लहरी उरतच नाहीत. त्या विषाचा जालिमपणा जाणून जो आपल्या कृपा कटाक्षानेच विषाची बाधा दूर करतो तो गारुडी श्रीकृष्ण धावून आला. व्याकुळ झालेल्या अर्जुनाला श्रीकृष्ण म्हणाला, की आता त्याचे कृपाबळ पार्थाचे रक्षण करील हा अभिप्राय लक्षात घेऊनच त्या अर्जुनाला मोहरूपी सर्प चावला आहे असे मी म्हटले. किंवा ढगांच्या समूहाने सूर्य झाकला जावा तसा अर्जुन तिथे भ्रांतीने व्यापला गेला होता. किंवा उन्हाळ्यात एखादा पर्वत वणव्याने व्यापला जावा त्याप्रमाणे अर्जुन दुःखाने जर्जर झाला होता. आणि म्हणूनच स्वभावताच जे नीलवर्ण व कृपारूपी जलाने परिपूर्ण असा तो मेघरूपी श्रीकृष्ण अर्जुनाकडे वळाला. श्रीकृष्णरूपी मेघाच्या ठिकाणी सुदर्शनाचे तेज हीच जणू चमकणारी वीज आणि गंभीर वाणी हाच मेघांचा गडगडाट होय. आता तो उदार श्रीकृष्ण मेघ कसा वर्षाव करील आणि त्यामुळे अर्जुनरूपी पर्वत कसा शांत होईल आणि मग ज्ञानरूपी नवे अंकुर कसे फुटतील, ती कथा अत्यंत आदराने मनात समाधान ठेवू नये का असे श्री निवृत्तीदासांचे दास श्री ज्ञानेश्वर महाराज विनंती करतात. रामकृष्ण हरी.